Palan Poshan Idea Video, जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी.
आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. आजच्या मीटिंगची सुरुवात एका सुंदर गाण्याने करूया. गाणे गाऊन होईपर्यंत हा व्हिडिओ इथेच पॉज करूया.
मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका सुंदर गाण्याने व एका मजेदार खेळाने केली होती. दाखवलेल्या क्रियाकृतीतून मूल आपल्या आजूबाजूच्या गोष्टी व इतर व्यक्ती यांना स्वीकारण्यास शिकते. सोबतच योगासनांमुळे महिलांना काय फायदे होतात याबद्दल माहिती जाणून घेतली. तुम्ही व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल, तसेच मुलांसोबत दाखवलेले खेळ खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले अनुभव सर्वांना सांगा.
या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया.
सर्व मातांनी एका ओळीत उभे राहावे. समोर टेबलावर फुगवलेला फुगा आणि ग्लास ठेवा. आता मातांना फुगा हवेत उडवायचा आहे आणि जमिनीवर येण्याआधी कागदाचे तीन ग्लास, नंतर दोन, मग एक असे ठेवत टॉवर बनवायचा आहे. फुगा मध्ये मध्ये उडवायचा आहे. जर फुगा खाली पडला तर ती माता आऊट होईल. जी माता सगळ्यात आधी टॉवर बनवेल ती विजेता असेल.
या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या क्रियाकृतींचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया.
खिचडी हा मुलांसाठी योग्य आहार आहे. मुलांना त्यांच्या वाढीसाठी आवश्यक कर्बोदके, प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ यातून मिळतात.
खिचडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: दोन वाटी तांदूळ, एक वाटी मूग डाळ. मुगाच्या डाळीऐवजी मसूर डाळ, सालांसकट मूग तसंच इतर डाळीसुद्धा वापरू शकता. तूप किंवा तेल, जिरे, पाणी, मीठ आणि हळद. चला तर बनवूया खिचडी. दोन वाटी तांदूळ आणि एक वाटी मूग डाळ एकत्र धुवून घेऊ. त्यातील सगळं पाणी जाऊ द्यावं.
भांड्यात तूप गरम करून जिऱ्याची फोडणी देऊ. त्यात धुतलेले तांदूळ आणि मूग डाळ परतवू. दुसऱ्या शेगडीवर पाणी गरम करत ठेवू. परतून झाल्यावर त्यात गरम पाणी घालू. त्यात थोडी हळद आणि चवीनुसार मीठ घालू. शिजण्यासाठी भांड्यावर झाकण ठेवू. आपण कुकरमध्येही खिचडी बनवू शकतो.
या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व माता आळीपाळीने सांगतील.
या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया.
चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा.
सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. दाखविलेले खेळ पाहून समजून घ्या. दाखविलेल्या खेळांतून मूल पुस्तकांना ओळखायला लागते.
मुलाच्या आजूबाजूला रंगीत चित्र ठेवा. मूल उत्सुकतेने चित्र पाहू लागते. मुलाला मांडीवर बसवा. चित्रांचे पुस्तक उघडा. पुस्तकात दिसणाऱ्या चित्रांवर बोट ठेवून चित्राचे नाव सांगा. मुलाचा हात पकडून पुस्तकांची पाने पलटायला प्रोत्साहित करा. मुलांना पुस्तकातील पात्रांवर बोट ठेवून माहिती द्या. मुलांना पात्रांची नक्कल करायला सांगा. जसे माकडाचे चित्र दाखवून माकड फळे कशी खातो याची नक्कल करायला सांगा. मुलाचा हात पकडून पुस्तकांची पाने पलटायला प्रोत्साहित करा. मुलांशी पुस्तकातील चित्र, घटनांवर गप्पागोष्टी करा. त्यांना बोलण्यास प्रवृत्त करा. गप्पागोष्टी करताना आवाजात चढ उतार करा. चेहऱ्यावर नाटकीय भाव आणा. मुलाला पुस्तक पकडण्यास आणि पाने उलटण्यास सांगा.
या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत काही वेळ काढून अवश्य करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या.